आमदार निलेश राणेंचं स्वप्न अखेर झालं साकार. कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अखेर सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांची झाली निवड. महाविकास आघाडीच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगरसेविका सौ श्रुती राकेश वर्धम या फुटल्याने अखेर कुडाळची नगरपंचायत गेली महायुतीच्या ताब्यात. महाविकास आघाडीकडे गेली 2.75 वर्ष असणारी कुडाळ नगरपंचायत अखेर भाजपाच्या म्हणजेच महायुतीकडे आणण्यासाठी शिंदे शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि उपजिल्हाप्रमुख आनंद शिरवलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आलं यश. महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची एक नगरसेविका अचानक फुटल्याने तसेच तिने आपले मतदान भाजप प्रणित सिद्धिविनायक नगर विकास आघाडीच्या नगरसेविका सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांना केल्याने पीठासीन तसेच निवडणूक अधिकारी ऐश्वर्या काळुसे यांनी अखेर सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर या कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष झाल्याचं घोषित केले. तसेच कागदोपत्री जरी ही नगरपंचायत भाजप म्हणजेच महायुतीकडे असली तरी आत्ता या कुडाळच्या नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला आहे. दरम्यान आमदार निलेश राणे यांनी सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर या नगराध्यक्ष झाल्याबद्दल त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं आहे आणि यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे उपस्थित होते. तसेच शिंदे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवसेना झिंदाबाद, कोण आला रे कोण आला, निलेश राणे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा जोरदार घोषणा देत जल्लोष साजरा केला. कुडाळ नगरपंचायतीवर महाविकास आघाडीची सत्ता होती. महाविकास आघाडीचे 9 नगरसेवक तर महायुती आघाडीचे 8 नगरसेवक असे एकूण 17 नगरसेवक होते. तसेच महाविकास आघाडीची सत्ता असल्याने प्रत्येक नगराध्यक्षाला सव्वा सव्वा वर्षाचा कालावधी ठरलेला होता. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या नगरसेविका आफरीन करुल या 2022मध्ये नगराध्यक्ष झाल्या. त्यांचा सव्वा वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पुन्हा काँग्रेसच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या सौ अक्षता खटावकर या 7 जून 2023 रोजी नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या. त्यांनी 7 जानेवारी 2025 रोजी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे नगराध्यक्षपदाची निवडणूक लागली होती. तसेच सौ अक्षता खटावकर यांनी या कुडाळ नगरपंचायतीवर तब्बल 1.5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी म्हणजेच 17 महिने त्या नगराध्यक्षपदावर राहिल्या आहेत. त्यांच्या पाठोपाठ आता तिसऱ्यांदा ही संधी महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगरसेविका सौ सई काळप यांना मिळणार होती आणि यासाठी सौ काळप यांनी आपला अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केला होता. मात्र त्यांची संधी अखेर हुकली. काल शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी कुडाळ नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया आवाजी मतदानाने पार पडली आणि यावेळी हात वर करून मतदान घेण्यात आलं असता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या नगरसेविका सौ श्रुती राकेश वर्धम यांनी भाजपच्या म्हणजेच महायुतीच्या सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्या बाजूने हात वर करून मतदान केल्याने अखेर सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांची कुडाळच्या नगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या या विजयाबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन केलं आहे. दरम्यान सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर या शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्ष असल्याचे त्यांचे पती आणि शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख आनंद शिरवलकर यांनी सांगितलं. तर जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनाही विचारलं असता ते म्हणाले, ही नगरपंचायत आता शिंदे शिवसेनेच्या ताब्यात आली असल्याचं सांगितलं आहे. तर नगराध्यक्ष निवडीवेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष, कुडाळ तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहिले नव्हते असं दिसून आलं. कुडाळ नगरपंचायत ही महायुतीकडे आणण्यासाठी शिवसेनेचे विनायक राणे, अभिषेक गावडे, राकेश कांदे, गटनेते विलास कुडाळकर, गणेश भोगटे, चेतन पडते, चंदन कांबळी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.